जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर बघूया आपण इथे कट ऑफ कशा प्रकारे गेलेला आहे. फायनल निवड यादी लागलेली आहे. तर पहा, 119वर EWS सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया, SEBC महिला 103 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर SEBC सर्वसाधारण 128 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर OBC ex serviceman 90 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC महिला 98 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC सर्वसाधारण 128 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे SBC सर्वसाधारण 130 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे NTC सर्वसाधारण 129 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण, NTB सर्वसाधारण 122 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण, VJA सर्वसाधारण 126 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण, ST female 100 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ST सर्वसाधारण 123 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण, SC, SCमध्येच बघूया आपण, फिमेल फक्त 76 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SC ex serviceman 95 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SC सर्वसाधारण 122 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, ओपन सर्वसाधारण एक्स सर्व्हिसमॅन 102 मार्कवर, फिमेल 108 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि सर्वसाधारण ओपन 130 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, परभणी जिल्हा पोलीस भरती 2022-23 चालक पोलीस शिपाई सुधारित तात्पुरती निवड व यादी ही लागलेली आहे. ठीक आहे, तर ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल मिळून जाईल. या चालक या पदासाठी ही निवड यादी लागलेली आहे. धन्यवाद.